पक्षाचे ज्येष्ठ नेते माजी आमदार आदरणीय अॅडव्होकेट जयंतरावजी गायकवाड साहेब सर्व सन्माननीय मंच उपस्थित आणि भगिनी सर्वप्रथम आदरणीय पवार साहेबांना आणि आपल्या सर्वांना या पंचवीसवाव्या वर्धापन दिनाच्या हार्दिक अशा शुभेच्छा देतो या शुभेच्छा देत असताना दे या वर्षीच वर्ष हे खूप स्पेशल आहे आपण पंचवीस वर्ष पूर्ण करतोय आणि ते सुद्धा दमदार पुरायामध्ये करतोय या राज्यातला सगळ्यात चांगला स्ट्राईक रेट ज्या पक्षांनी नोंदवला तो आपल्या साहेबांचा आपला, आपला पक्ष आहे हा अभिमान तुम्हाला आम्हाला कायम राहील दहा जून एकोणीशे नव्याण्णव ला स्थापना होत असताना आपल्यापैकी सगळेच आणि माझ्यासारखा एक कार्यकर्ता दहा जून एकोणीशे नव्याण्णव ला शिवाजी पार्कवर उपस्थित होता आठवली जायला जागा नव्हती परब आता माझ्यासारखा कार्यकर्ता एक अभिमानाने कायम घेऊन घेऊन पुस्तकात आमच्या बाप दात्याची कुठली राजकीय किंवा आर्थिक पार्श्वभूमी नसताना जर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी केला नसता खूप साऱ्या लोकांना नगरसेवक आमदार महापौर खासदार त्यामुळे या पक्षाचे आणि आज पवार साहेबांचे की आमच्या नगरसेवक महापौर अध्यक्ष होता आलं हा पक्ष हा कायम सर्वसामान्य कुटुंबातल्या लोकांना मुख्य प्राधान्य पुण्या महाराष्ट्र देशातल्या तमाम नागरिकांचे प्रश्न सोडवणारा त्यांच्या आयुष्याचा भले करणारा हा पक्ष आहे त्यामुळे मी आपल्या सर्वांसोबीने आदरणीय साहेबांचे आदरणीय सुखलेदाईंचा आदरणीय चौधरी साहेबांचं गायकवाड साहेबांचं आदरणीय मनोहरदाईचं स्वागत करत असताना त्यांचं अभिनंदन करत असताना साहेब येणाऱ्या सर्व निवडणुकांमध्ये विधानसभेच्या असतील ते स्थानिक स्वराज्य असतील त्याच्यामध्ये हा पक्ष कायम चांगला चांगला रेट देणारा आणि त्याचबरोबर महाराष्ट्राची सेवा करण्याकरता सत्यला अशा प्रकारचा शत देतो आणि या ठिकाणी पुन्हा एकदा आपल्या सर्वात स्वतः अभिनंदन करतो जय हिंद जय महाराष्ट्राचे राष्ट्रवादी सांगितलं एकोणविषयी

मला वाटतं भारतात जबरदस्त भाषा त्यासाठी अभिनंदन मला ही संधी आभार मानण्याचे मला भेटली आणि वैभव हे मला विशेष आभार मानायचे त्या दिवशी वैभव नसताना आम्ही मेलो असतो वैभव त्या दिवशी मस्त वैभव आमचं काय करू नव्हतं धन्यवाद आणि बघतीच होतो सगळ्यांचं आमचा अनुभव असा आम्हाला निर्भय म्हणून आला राष्ट्रवादीचे कार्यकर्ते सर्वांना येऊन आवडून सांगायचं आम्ही आवड म्हणतो तुम्हाला सांगा आणि आणि परिस्थिती महाराष्ट्रामधली मोठी कोणी त्या त्या कार्यकर्त्यांनी केलं आम्ही फक्त भाषण केली सभा केल्या पण ग्राउंड वर काम तुम्ही केलं आणि त्यासाठी तुमच्या सगळ्यांचं पुन्हा खूप खूप अभिनंदन एक निश्चित असा अजेंडा घेऊन आपण सगळेच खरं म्हणजे एका रीतीने आपण पाहिलं तर अप्रत्यक्षरित्या आपण एकमेकांचे सहकारी म्हणूनच काम केलं या निवडणुकांमध्ये लोकसभेच्या निवडणुकांमध्ये आणि कधी कोणाला वाटलं नव्हतं की आपल्याला या देशात आपल्याच देशात आपलंच संविधान वाचवण्यासाठी रस्त्यावर उतरावं लागेल हे आपल्यापैकी ला कोणाला वाटलं नव्हतं हे सुद्धा आपल्याला करावं लागलं ला आणि आपल्याला पुढचा प्रवास ते भ्रष्टाचार आणि स्वातंत्र्य आंदोलनातल्या नेत्यांची बदनामी हा एक त्यातला आणखी मोठा भाग होता विधानसभेला सुद्धा आपल्याला सगळ्यांना सज्ज राहायचं आहे आम्ही असा विचार करतोय अजून निर्णय झालेला नाही पण आम्ही असा विचार करतो की एक ऑगस्ट पासून आम्ही निर्भय बनवची मोहीम पुन्हा सुरू करू एक ऑगस्टला सेवाग्रामला आम्ही मोहीम सुरू करू असा आमचा विचार आहे टिळकांची पुण्यतिथी आहे अण्णाभाऊ साठेंची जयंती आहे सेवाग्रामला सुरू करू आणि चैत्यभूमीला असा एकूण आमचा त्याप्रमाणे आम्ही करू पण आम्ही एक उघड राजकीय भूमिका घेतली आणि त्या उघड राजकीय भूमिकेमध्ये आम्ही हे सांगितलं की आता आम्ही कोणी घरात बसणार नाही आणि मला सांगायला अभिमान वाटतो ताई की रायगडपासून ते गडचिरोलीपर्यंत यावेळेला प्रत्येक सामाजिक कार्यकर्ता सेक्युलर विचाराचा हा रस्त्यावर होता आणि त्यांनी ती राजकीय कार्यकर्त्यांबरोबरचीच लढाई त्यांनी पण ती लढली अगदी उल्काताई महाजनांपासून सगळ्यांचं पण आम्ही हेही पुढे करणार विधानसभेलाही आम्ही करणार त्याचा आम्हाला अनेक लोक म्हणजे ट्रोलिंग करतात एक काँग्रेसचे दल आहेत राष्ट्रवादीचे अमकेत तमके पण त्याला आम्ही घाबरणार नाही आमच्यासमोर फक्त लोकशाही आणि संविधान आहे आणि ते घेऊन आम्ही पुढे जाऊ मला अजून एक गोष्ट मुद्दाम सांगायची आहे आता खरं मी संधी घेतो या प्रसंगाची साहेबांचा रोल राष्ट्रीय राजकारणात कधी नाही ते आता फारच मोठ्या प्रमाणावर तो राखणार आहे हे काल जे कडबोळ सरकार आलं त्या सरकारच्या भवितव्याच्या दृष्टीने ते विचार करत असतील असं मी समजतो त्यांच्याकडे एक मोठी राजकीय भूमिका आहे मी काही लहान जोडने मोठा काळात घेणार नाही पार्टे पण सगळा देश असे मी पाहतो आहे की या देशात संविधानाची स्थापना पुन्हा व्हावी या देशात लोकशाही पुन्हा राहावी आणि ही हुकुमशाही थांबावी आता हुकुमशाही थांबायला थोडा ईडीने चाप लावली ईडीला सुप्रीम कोर्टाने चाप लावलेला आहे ईडीला आता अटक नाही करताना त्यामुळे मुख्य शस्त्र हातातलं गेलेलं आहे पण तरी पुढच्या काळात हुकुमशाहीच्या विरुद्ध लोकशाहीच्या बाजूने आणि संविधानाच्या बाजूने आपण सगळे उभं राहू असा आपण थोडा विश्वास आणि निमित्ताने पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा देऊ आदरणीय साहेबांनी आम्हाला संबोधित करायची हे पुढे नको जाऊ नको पुढं

अनेक गावामधून ज्यांच्या घरात सत्तेची राजकारणाची भाषे पण सामान्य माणसाची वादिणचे असलेले अनेक तरुण हे फुलं आले आणि त्याच त्याच्या भागाचं नेतृत्व करायला झालं आणि ते नेतृत्व सुद्धा त्या भागा सुद्धा सिनेच नाही ते जिल्ह्यामध्ये गेलेले राज्यामध्ये सुद्धा गेलं अनेक कार्यक्रम असे हातामध्ये घेतले गेल्या संसदात काही ठिकाणी संघर्षाचे होते काही ठिकाणी काही नवीन दिसा दाखवायचा होते ते सरकार नरेंद्र मोदींच्या हातामध्ये आहे सगळ्या अर्थाने निवडणुकीचा निकाल लोकांचा आमदार संसार संख्या जातो त्यांना एकंदर जे काही मतदान झाले ते मतदान पाच वर्षापूर्वी झालेल्या नियोजनामध्ये जे होत त्याच्याबद्दल फार मोठ्या फायदा उपस्थित करावी लागली त्यांची संसदेची संख्या कमी झाली संसदेचे त्यांचा व्यवहार कमी ही स्थिती

आणि त्या भागातून मदत झाली नसती तर आज ही अपेक्षा आहे तिथे समोर त्याच्यामध्ये लोक गेले पाच वर्ष सरकार चालवलं की एकदम लोकांनी आपल्याला महाराष्ट्र चाललं त्यांनी दिवसाचा लाभ विचार केला नाही સત્તા વિકન્દ્ર કર્યા છે સૂત્ર થયું નહીં અને આમ સાંભળી નીતિ તે ધોરણ એ સૂત્ર કામ કે સુદૈ નોંધાન प्रचंड अधिकार जो दो एक दोन लोकांच्या हातामध्ये होता त्याला माझ्याला आणण्याच्या बद्दलची कामगिरी केली आता हे थोडस सत्तेचं पण त्याची प्रक्रिया सुरू होणार हे प्रशासन आता देशाला वगैरे शेवटी या देशामध्ये सामान्य माणूस हा तुमच्या माझ्यापेक्षा अधिक शहाणा आहे या देशाची लोकशाही असेल संसदीय लोकशाही पद्धती असेल जे काही विचारधारा आणि कार्यक्रम बाबासाहेब आंबेडकर दिला त्याची अंमलबजावणी करण्याच्या बद्दल तुम्ही आणि मी जे काही प्रयत्न करत असो त्याच्या तुझी स्तिनी हा सामान्य माणूस जागृत आहे आणि त्यामुळे तिची अंमलबजावणी होते आज आपल्याला एवढंच ठरवायचं आहे પંચ વર્ષ આપણને પ્રયત્ન આપણે હા પક્ષ અંતિમ સુધી લીધા તીન એક મહિનાની મહારાષ્ટ્ર વિધાનસભે નિવુક સગદારી આ એક અને તે લક્ષાર મહિન નિવડણુકી નિકાલ લાવી મહારાષ્ટ્ર સત્તા લોક ભૂમિકા સત્તેનો ઉદ્યોગ અધિક લોકો ઘટના ઘઉન આપી નિર્ધાર આ દિવસે આપણે કર आणि असं सगळ्यांना इथे काही केलं त्यामध्ये शहराचे अध्यक्ष सरकारी या सगळ्यांचे मी अभिनंदन करतो आणि माझे दोन राष्ट्रगीत होण्यापूर्वी गेली पंचवीस वर्ष आपल्या पक्षाचं कार्यालय चिटणीस म्हणून काम केलेलं संजय गाडे त्याला अनेक वेळा अनेकांनी आमिष्य दाखवली की आमच्याकडे ये तुला आम्ही जास्त पगार देऊ तो म्हणणं मला पगार नाही मिळाला ते चालेल पण मी राष्ट्रवादीचं कार्यालय सोडणार नाही त्या संजय गाडेकर साहेबांनी कौतुक करावं आणि ज्याचा उल्लेख आता विश्वंभर चौधरींनी केला वैभव आणि भक्ती त्या ठिकाणी नसते तर असीम सरोदे विश्वंभर चौधरी आणि निखिल वाघळे आज आपल्यामध्ये दिसले नसते त्यांना आपल्यामध्ये दिसण्याचं काम ज्यांनी केलं ते आपल्या पक्षाचे कार्यकर्ते भक्ती आणि वैभव यांचाही साहेबांनी सत्कार करावा